रोहित पवारांना त्वरित अटक करा, माऊली हळणवर यांची मागणी. पंढरीत रोहित पवारांच्या प्रतिमेला जोडे मारत तुडवला. कट रचून बहुजन समाजातील नेत्यांवर खुनी हल्ला घडवून सुपारी देऊन महिलेला पुढे करून बदनामी करत अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रोहित पवाराची SIT चौकशी करून अटक करण्यात यावी, याकरता बहुजन समाजाच्या वतीनं पंढरीत आंदोलन. पंढरपूर आज पंढरी नगरीमध्ये रोहित पवारांच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलं. पुढील हकीकत अशी की सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची 10 वर्षापूर्वीची कोर्टाने निकालात काढलेली केस उकरून महिलेला सुपारी देऊन एका पत्रकाराला हाताशी धरून रोहित पवार यांनी कट रचून बदनामीचं षडयंत्र रचल्याचं विधानभवनामध्ये रेकॉर्डवरती माहिती देण्यात आली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं जाहीर केलं. तसंच काल परवा विधानभवनाच्या पत्रकार कक्षात आमदार गोपीचंद पडळकर व महादेव देवकते या तरुणानं शरद पवारांचा टॅटू दाखवत गोपीचंद पडळकर यांचा खून करण्याची सुपारी किंवा तसं षडयंत्र रोहित पवार यांचा असल्याचं सर्व मीडियासमोर सांगितलं. म्हणून आज पंढरपुरातील बहुजन बांधवांच्या वतीनं छत्रपती शिवाजी चौकात तीव्र भावना व्यक्त केल्या. रोहित पवारांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांची प्रतिमा पायदळी तोडवण्यात आली व सरकारकडे मागणी करण्यात आली. या प्रकरण दोन्ही प्रकरणाची SIT चौकशी करून रोहित पवारांना त्वरित अटक करावी, अन्यथा राज्यभर याचे तीव्र पडसाद उमटतील व या पुढची जबाबदारी प्रशासनाची राहील असं सांगितलं. या आंदोलनात माहुलीभाऊ हळवणवर, सुभाष मस्केसर, दीपक चंदनशिवे, प्राजक्ता बेनारे, नगरसेवक कृष्णा वाघमारे, प्रशांत देशमुख, भास्कर कसगावडे, शबीर इनामदार, नगरसेवक अमोल डोके, अक्षय वाडकर, हरिभाऊ गावंदरे, नगरसेवक अंबादास धोत्रे, नगरसेवक विजय वरपे, सोमनाथ ढोणे, पंकज देवकते, प्रशांत घोडके, प्रसाद कोळेकर, संजय लवटेसर, महेश एडगे, हनुमंत शेंडगे, समाधान गावडे, प्रकाश रुपनवर, सुरेश पडवळकर, शिवाजी पडवळकर, संभाजी पडवळकर, माऊली खरात, लिंगदेव हाके, महादेव गाडवे, शैलेश आगावणे यांच्यासह बहुजन बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना माऊली हळणवर म्हणाले की जयकुमार गोरे हे बहुजन समाजातील असून सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येऊन स्वकर्तृत्वावर 4 वेळा विधानसभेला निवडून आले. राज्याचे ग्रामविकास मंत्री झाले. त्यामुळेच पवार कुटुंबियांच्या पोटात पोटशूळ उठलाय. बहुजन समाजाच्या नेत्याचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न हेतुपुरस्कृत सुपारी देऊन रोहित पवार करतात. तसेच सर्वसामान्य मेंढपाळ कुटुंबातून पुढे आलेले गोपीचंद पडळकर हे सातत्यानं पवार कुटुंबाच्या विरोधात टीकेची झोड उठवत बहुजन समाजाला एकत्रित करतात. हे प्रस्थापित पवार कुटुंबियांना पटण्यासारखं नाही, म्हणून त्यांना संपवण्याची सुपारी सातत्याने हे पवार कुटुंबीय देत असतात. सोलापूर इथं त्यांच्या गाडीवरती हल्ला करणं, आटपाडी येथे त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला करणं, पुढेही त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न या रोहित पवारांनी कंपनीकडून होणार असून असे काही अधिकाऱ्यांच्यातून बोललं जात आहे. म्हणून महाराष्ट्रातील सर्व बहुजन बांधव या दोन्ही नेत्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे बहुजन बांधवांच्या वतीनं आम्ही मागणी केली की सदर दोन्ही प्रकरणाची SIT चौकशी करून या प्रकरणातील आरोपींचे फोन डिटेल्स घेऊन ज्यांनी ज्यांनी या प्रकरणात सहभाग घेतला अशांवरती कडक कारवाई करावी, रोहित पवारांना त्वरित अटक करावी, म्हणून आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी केलं.
महाराष्ट्रातील बहुजनांचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री बहुजनांचा आधारस्तंभ जयकुमार भाऊ गोरे यांच्यावरती विविध प्रकारे त्यांना बदनाम करण्याचा, गोपीचंद पडळकर यांना जीवे मारण्याचा प्रयत्न आणि प्लॅनिंग या मास्टर माइंड रोहित पवार यांच्यावरती SITची चौकशी या सरकारनं करून त्यांना त्वरित अटक करावी. अन्यथा या महाराष्ट्रामध्ये हे पवार कुटुंब गेल्या अनेक दिवसापासून जाती जातीत विष पेरून अराजकता माजवण्याचा प्रयत्न करतंय. एखादा बहुजन समाजातील नेतृत्व पुढे येत असेल, त्यांना कसं संपवण्याचं काम हे पवार कुटुंब करतंय. सरकारला माझी विनंती आहे की यांची SIT चौकशी करून तात्काळ रोहित पवार यांना अटक झाली पाहिजे, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
बस.